Shivshahi Marathi news, बातमी आपल्या हक्काची.
आम्ही मुटकुळे साहेबाच्या पाठीमागं आहे. आमच्या गावामध्ये अ, सभा मंडप दिला, मंदिराचं बांधकाम दिलं आहे, मंदिराला ब सभा मंडप दिला आहे. गावाचा विकास भरपूर करतात, त्यांच्या आम्ही पाठीमागं ठामपणे उभे आहेत. रोडचं काम पण सुरू आहे आणि अ, मुख्य- मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याचे पण आम्हाला पैसे लाभ झालेला आहे. ठीक.
आपल्या या छोट्याशा गावासाठी भंडारी तांडा या ग्रुप ग्रा ग्रुप ग्रामपंचायत असूनसुद्धा या गावासाठी अ, खूप अ, चांगलं असं कार्य केलेलं आहे. त्यांनी या छोट्याशा गावासाठी तीस पस्तीस लाखाचं जवळपास या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यासाठी मी अ, या भंडारी भंडारी तांडाच्या वतीने त्यांचं भरभरून अ, आभारी आहे आणि ये येणाऱ्या निवडणुकीसाठी त्या त्यांच्या पाठीमागे ये- ये- येथील पूर्ण जनता त्यांच्या पाठीमागे आहे. धन्यवाद.